तर मणक्याबद्दल बऱ्याच लोकांच्याकडे अजून अज्ञान आहे, बऱ्याच लोकांना मणक्याबद्दल माहिती नाही. तो त्यांचा दोष नाही, कारण त्यांचं त्यातलं शिक्षण नाही. मणका हा चार विभागामध्ये विभागला जातो. इथं मानेचे 7 मणके असतात, पाठीचे 12, कमरेचे 5 आणि खाली माकडा. मणक्याचा त्रास शक्यतो अशा लोकांना होतो की ज्या लोकांना कष्टाचे काम असतात, प्रवास असतो, जड काम असतं, वजेचे काम असतात, त्या लोकांना जास्तीत जास्त मणक्याचा त्रास होतो. मणक्याचा त्रास चालू झाल्यानंतर पायाला मुंग्या येणे, हाताला मुंग्या येणे, पाय जड पडणे, पायातली चप्पल गळून पडणे, असे प्रत्येकाचे वेगवेगळे लक्षण असतात. काही मुंग्या येणारच नाही, फक्त दुखत राहतं. काही मुंग्याचे येतात, दुखत नाही, पण हा त्रास मणक्याचाच असतो. तर हे समजणं गरजेचं आहे की ऑपरेशन कुठं केलं पाहिजे, कोणाकडे केलं पाहिजे. तर ऑपरेशन करताना तुम्ही MBBS, MS, MCH डॉक्टरांच्याकडेच ऑपरेशन केलं पाहिजे, की ज्यांच्याकडे मणक्याची सगळ्यात मोठी डिग्री आहे, जशी गुप्ते सरांची डिग्री आहे. पण डॉक्टरला फक्त डिग्री असून उपयोग नाही, अनुभव पण पाहिजे. तुमच्यासारख्याने 100 प्रश्न विचारले, माझं वय 65 आहे, मी चालू शकतो का? माझं वय 65 आहे, मी नंतर शेती करेल का? मला गावाला जाता येईल का? एसटी चढता येईल का? तुमच्या मनात अनेक प्रश्न असतात, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे मिळणार 100%. पॅरालिसिस व्हायच्या आधी ऑपरेशन झालं पाहिजे, हातापायची ताकद जायच्या आधी झालं पाहिजे, लघवी संडासचा कंट्रोल जाण्याआधी झालं पाहिजे. ह्यातलं तुम्हाला काही जरी झालं तो तुम्हाला जगातला कुठलाही डॉक्टर बरं करू शकणार नाही. जर समजा तुम्ही वेळेत आला आणि ऑपरेशन केलं, उपचार घेतले तरच तुम्ही बरे होणार, नाही तर तुमच्याकडे किती प्रॉपर्टी मोठी आहे, किती सातबारा मोठा आहे, काही उपयोगाचा नाही. ज्यावेळेस लघवी संडास चालू होतं जागेवरती, त्यावेळेस घरातली सुद्धा कंटाळतात की याची सेवा किती दिवस करायची. पोरं सहज बोलून जातात गावात, आता आमच्या अण्णाचं काय खरं नाही, सगळं जागेवरच आहे, अण्णाची हालपा होत नाही, अण्णा गेलेला बरा. स्वतःची पोटची पोरं बोलतात. त्याच्यामुळं आपण ठरवायचं आपल्याला त्रास होता, आपण उपचार कधी घ्यायचे. तुम्ही जगात कुठेही उपचार घ्या, पण तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तशा डॉक्टरांच्याकडे उपचार घेतले पाहिजे. जो डॉक्टर तुम्हाला गॅरंटी देतोय, एक तासाभरात चालवतोय, वेदनामुक्त करतोय, त्यांची डिग्री चांगली आहे, अनुभव दांडगा आहे, अशा ठिकाणी जरूर ऑपरेशन करा. जर समजा तुमचा निर्णय चुकला, उशिरा निर्णय झाला, तर तुम्हाला बरं नाही कोणी करू शकणार. आता हे 2 पेशंट आहेत, हे आरोटे मावशी अकोले तालुका नगर जिल्हा, आणि त्यांचेच पाहुणे आहेत भोकनळ संगमनेर तालुका. यांचे आतापर्यंत बरेच नातेवाईक झाले. यांना काही डायरेक्ट समजलं नाही की विनायक हॉस्पिटल कुठं आहे, पण यांना कोणीतरी सांगितलं बाबा हे भोकनळ आहेत, त्यांचं नंदू भोकनळ घरातला माणूस ऑपरेशन करून गेला, बरा झाला. बाकीचे आजूबाजूच्या गावातले गणोरे देवकण वगैरे तिकडचे पेशंट बरे झाले. त्याच्यामुळे माहिती होत गेलं आणि प्रचार आणि प्रसार फास्ट झाला आणि त्यांनी मग विनायकात आणि त्यांचं ऑपरेशन झालं, ते आता ओके. त्यांनाही तसंच झालं, त्यांचे हे एकामेकाचे नातेवाईक आहेत, माहिती झाल्यामुळे ते उपचाराला आले. परंतु यांना ऑपरेशनच्या आधी किती दिवस त्रास होता, काय त्रास होता, विनायक कसं सुचलं, मग ऑपरेशन कसं झालं, आज ते कसे आहेत, हे त्यांचा अनुभव ते स्वतः सांगत आहेत. बोला मावशी,
वंदना
जोरात सांगायचं, नावासकट सांगायचं.
वंदना संजय आरोटे, राहणार नंदूर, तालुका जिल्हा मणक्याचं झालं, पाठीचा त्रास होता, पूर्ण पायाला हे मुंग्या यायच्या. तर मग म्हणजे याच्यावर खरगडे ना, खरगड्यांचं ऑपरेशन झालं.
जोरात बोला, आवाज नाही.
खरगड्यांचं ऑपरेशन झालं.
लता फरगडे.
त्यांनी फोन आम्हाला म्हणून आम्ही
ऑपरेशन नंतर तुम्हाला किती वेळाने चालवलं? लगेच चालवलं. वेदनामुक्त चालल्या? कुणी पकडलं होतं का मोकळे चालल्या? यांचं ऑपरेशन दोन ठिकाणचं झालंय, मानेच्या मणक्याचं पण झालंय, कमरेच्या मणक्याचं पण झालंय. काही लोक म्हणतात कमरेच्या मणक्याची एक गादी बाहेर जर आली तरी 100 प्रश्न असतात, किती फाडणार, किती टाके पडणार, मला चालता येईल का, मी गाडी चालवलं का, प्रवास करता येईल का. ते प्रवास करून आले अकोले तालुका, नगर जिल्हा, कमीत कमी 150-175 किलोमीटर असेल. त्यांचं पण गाव जवळ 5-10 किलोमीटरच्या आत बाहेरच. आज रोजी कशी आहात, आता कशी आहात? विनायक हॉस्पिटल आणि इथल्या टीमने तुम्हाला कशी वागणूक दिली, कसे उपचार केले, इथली लोक कशी आहेत, छान वाटलं, आनंदी आहात? बोला
जय साहेब, राहणार वंदना तालुका सिन्नर, जिल्हा आहे. मला पण असं 2-3 वर्षापासून त्रास होत होता. आता यांचं ऑपरेशन केलं,
जोरात बोला, आवाज काही येत नाही मोठा.
ऑपरेशन करायला माझी पण मेडिसिन घेतल्या, इंजेक्शन दिल्यामुळे चांगलं आहे, व्यवस्थित आहे. झालं, आता काहीच त्रास
काका चालू आहे का? ते थांबव का? थांब, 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 2 मिनिटं मी रिक्वेस्ट करतो ना, शूटिंग झालं, मी रिक्वेस्ट करतो तुम्हाला, शिकलेले लोक.
ते आता जास्त त्रास नाही झाला पाय माझ्या मणक्याला आता काहीच त्रास नाही.
चालतं फिरतं व्यवस्थित येते, काही तकलीफ नाही. हा त्रास किती वर्ष अंगावरती काढला? 9-10 वर्ष.
आता जास्त त्रास वाढलाय मला पायाचा.
ह्याच्या आधी तुम्ही काही डॉक्टरांना दाखवलं असेल ना,
मग असं थोडंसं.
कोणी गॅरंटी दिली नाही. आज छान वाटतंय. कोणाला काही प्रश्न असतील मणक्याबद्दल तर तुम्ही विचारू शकता. इथं ऑपरेशन झालेले बरेच पेशंट आलेले आहेत. आम्हाला विचारायला काय वाटत असेल त्या पेशंटला साईडला घेऊन विचारा की बाबा हे खरं आहे खोटं आहे काय, विचारू शकता. धन्यवाद.